मोनालिसा जशी अग्नेयच्या फ्लोअरवर आली, तिची सर्वात पहिली नजर तिथेच घुटमळणाऱ्या कृतीवर गेली आणि इथे मोनालिसाचे ओठ तिरकस रुंदावले. पण जसं कृतीचं लक्ष मोनालिसावर गेलं, तिच्या ओठांवर अशी काय स्माईल आली जणू हिचीच लहानपणी कुंभमेळ्यात हरवलेली बहीण हिला वर्षाने भेटतीये. म्हणजे उगाच दाताची बत्तीशी दाखवण्यात काय पॉइंट होता ना. कृती अग्नेयच्या केबिनकडे एक नजर बघून पळतच तिच्या जवळ आली. मॅम, तुम्ही अगदी राईट टाइमवर आलाय. आत्ताच तो काळा गेंडा खाली गेलाय, नाहीतर त्या रेड्याने तुम्हाला बॉसपर्यंत पोहोचूच दिलं नसतं. तुम्ही आता पटकन जा आणि बॉसला भेटा. कृतीच्या सांगण्यावर मोनालिसाचे ओठ अगदी गडद झाले. फक्त अग्नेयच्या खबरी जाणण्यासाठीच ती ह्या कृतीला सहन करायची, नाहीतर कोणाची नसती चापलूसी तिला पटायचीच नाही. गुड जॉब कृती, तुला ह्याचं बक्षीस तर भेटून जाईल. But make sure one thing, आता मला आणि अग्नीला कोणताही डिस्टर्बन्स नको आहे. I want to feel my Agni badly. मोनालिसाच्या नजरेतले भाव बघून कृती तिचे इरादे काय ते समजून गेली. न समजायला दूधखुळी थोडी ना होती ती. आणि अग्नेय होताच असा की त्याच्या एका नजरेसाठीही मुली त्याला समर्पित व्हायला रेडी असायच्या. कृतीला खरं तर मोनालिसावर कुठेतरी जलेसीही वाटत होती, पण ती काहीच करू शकत नव्हती हेही तर तितकंच खरं होतं. इकडे अग्नेय त्याच्या कामात खोलवर बुडाला होता. आल्यापासून त्याला साधी उसंतही मिळाली नव्हती. त्यात त्याला पुढच्या आठवड्यात त्याच्या लंडनच्या ब्रांचलाही व्हिजिट करायची असल्याने तो इकडची कामं पटापट मार्गी लावत होता. त्याच्या जानाचं सकाळपासून मेसेजवर छळणं सुरू असल्याने तो जमेल तसं तिलाही रिप्लाय देत होता. काय करणार, ज्याला पूर्ण जग घाबरत होतं तिथे तो त्याच्या जानाला घाबरायचा. मॅडमचा नखरेल रागच तर जीव घ्यायचा त्याचा. तो आताही कामात गुंतलेला होताच की त्याच्या डोअरवर नॉक झालं. त्याला वाटलं रॉकी किंवा कृती असेल, म्हणून त्याने आत यायची परमिशन दिली. Come in. त्याचा तो मॅग्नेटिक आवाज कानावर पडला आणि इथे मोनालिसाच्या ओठांवर हसू पसरलं. त्याचा आवाजही ऑलमोस्ट एका महिन्याने ऐकत होती ती. त्या आवाजालाही मनात साठवत ती दार ढकलून आत आली आणि जशी तिची नजर समोर चेअरवर बसलेल्या अग्नेयवर गेली तसे इथे मोनालिसाचे डोळे चमकले.
त्याची ती क्रूर गंभीर पर्सनॅलिटी, जबरदस्त ऑरा आणि त्या हँडसम चेहऱ्यावरचा खतरनाक ॲटिट्यूडच वेड लावायचा तिला. वेडी होती ती त्याच्यासाठी, इतकी की तिच्या प्रेमाची काही हद्दच नव्हती. अग्नी, तिने एकदम प्रेमाने मादक आवाजात त्याला हाक मारताच इथे अग्नेयाच्या कपाळावर हलकी अटी उमटली आणि त्याने झटक्यातच वर बघितलं. तशी त्याची ती करारी नजर बघूनच मोनालिसा तर पुरती घायाळ झाली. पण तिला समोर पाहून अग्नेयच्या डोळ्यात मात्र किंचित राग पसरला. त्याने गंभीरपणे आधी एक नजर त्याच्या लॅपटॉपकडे पाहत दीर्घ श्वास सोडत त्याच्या कपाळावर बोटं घासली आणि एक मेसेज करून फोन साईडला ठेवला. अन परत त्याची ती भेदक नजर समोर उभ्या मदनाच्या सुंदरीकडे आली. अग्नी, तुम्ही मला बघून हॅपी नाही झालात? मोनालिसाच्या चेहऱ्यावरून जितका आनंद ओसंडत होता तितकाच अग्नेयाचा चेहरा निर्विकार होता. जणू तिच्या येण्याचा त्याच्यावर किंचितही परिणाम झाला नाही. What are you doing here and how you can enter into my cabin without my permission? त्याचा तो थंड आणि करारी आवाज कानावर पडताच आधी तर मोनालिसा पुरती गोंधळून गेली, पण तिने लगेच सावरलं स्वतःला, कारण अग्नेयच्या या थंड एक्सप्रेशनची तिला सवय होती. अग्नी, असं का बोलत आहात तुम्ही? तुम्हालाही माहीत आहे मी इथे का आली आहे ते. मोनालिसा बोलत बोलतच अग्नेयजवळ येऊन डायरेक्ट त्याच्या मांडीवर बसली आणि त्याच्या गळ्यात हात गुंफले. तशी अग्नेयची नजरही तिच्यावर आली. इकडे सियाही नुकतीच अग्नेयच्या फ्लोअरवर आलीच होती की तिलाही समोर आपल्या कृती मॅडमच दिसल्या. आता हिरंबा इथे सिक्युरिटी गार्डचं काम करायला थांबलेली की काय? त्या दोघींची नजरानजर होताच दोघींच्याही कपाळावर आट्या पसरल्या. ही बया बघेल तेव्हा इथेच भूतासारखी फिरत असते का, की हिला काही कामं नसतात म्हणून या फ्लोअरला चिकटून बसलेली असते? पुढच्या वेळी ही फक्त मला इथे दिसू दे, मग ह्यांचीच क्लास घेते. सिया कृतीवर नजर रोखूनच विचार करत करतच पुढे आली.
तू इथे काय करतीये? पण कृती मात्र सियाला इथे बघून काही क्षण भांबावली, कारण केबिनमध्ये मोनालिसा असल्याने आता तिचीच पंचायत झाली होती. मला सरांना भेटायचं आहे. सियाने कृतीला इग्नोर करत पुढे पाऊल टाकलंच होतं की ए ए थांब, तू बॉसला असं डायरेक्ट भेटू नाही शकत. तुझ्याकडे अपॉइंटमेंट लेटर असेल तरच तू बॉसला भेटू शकतेस. कृतीच्या बोलण्यावर सियाला तिचा रागच आला. कोणी तिला तिच्या अहोंना भेटण्यापासून अडवतंय हे तर तिला सहन होणारच नव्हतं. मला त्यांना भेटायला कुठल्याही अपॉइंटमेंट लेटरची गरज नाही. तू जाऊन त्यांना सांग सिया आलीये म्हणून, मग ते स्वतःच मला आत बोलवतील. सिया पूर्ण आत्मविश्वासाने बोलताच इकडे कृतीच्या भुवया उंचावल्या. आधीच तिला सियाला ऑफिसमध्ये मिळणारं अटेन्शन रुचत नव्हतं, त्यात तिचं अग्नेयच्या बाबतीतही इतक्या ठामपणे बोलण्याने आत्ता मात्र तिच्या डोक्यात तिडीक गेली. अग्नेयच्या नजरेत येण्यासाठी तिने मागची 3 वर्ष किती आटापिटा केलेला, पण ही काल आलेली मुलगी जर तिच्या पुढे जाऊ पाहतीये तर तिला राग येणं स्वाभाविकच होतं. हिला जरा जास्तच ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना हिच्या सुंदरतेवर. आता जेव्हा ही आत मॅम आणि बॉसला एकत्र बघेल ना, तेव्हाच तिचा भ्रमाचा भोपळा फुटेल. कृती मनातच कुत्सित हसत काहीसा विचार करते. ठीक आहे, जा तू. कृती बळबळच हसत बाजूला होताच सिया आनंदाने पटापट चालत अग्नेयच्या केबिन जवळ आलीच होती की सिया. तोच तिला मागून आलेल्या मोठ्या हाकेने तिने दचकून वळून पाहिलं तर आरव पोटावर हात ठेवून अक्षरशः धापा टाकत तिच्या समोर उभा होता. त्याची हालत बघून तो किती घाईत आलाय हे तर फक्त त्या देवालाच माहीत. कृतीनेही त्याच्याकडे वैतागत पाहिलं. आरव, अरे काय झालं? इतका का दम भरलाय तुला? सिया त्याची हालत बघून काळजीने पटकन त्याच्याजवळ आली. अगं ते तू चल ना, आपल्याला तडक निघावं लागेल, देश प्रॉब्लेम मध्ये अडकलाय. आरवने एक नजर अग्नेयच्या केबिनकडे पाहत पटकन सियाचा हात पकडला. अरे हो हो, जाऊ ना, पण मला ह्यांना सांगून तरी येऊ दे.
सिया त्याच्या या बावरलेल्या अवस्थेला बघून स्वतः तर पूर्ण बावरली होती. आता खाली केबिनमध्ये तर हा प्राणी एकदम ठीक होता, मग अचानक ह्याला नेमका कुठला झटका बसला तिला हाच प्रश्न पडला होता. पण तिला काय माहित ना, त्याला तर जोर का झटका किती जोराने बसलाय ते, आणि तो झटका जर हिला बसला तर ही तर कोमातच जायची. देवा, आत्ता या बयेला कसं अडवू मी? जर हिला अडवलं नाही तर तो हिटलर मलाही फाशीवर चढवताना एक क्षणही विचार करणार नाही, कारण आतमध्ये जो फटाका आहे तो या बयेला सहन होणार आहे का? का का प्रत्येक टाईमला माझीच लागते काय माहीत? भाईचे नसते कांडही आता मलाच निस्तरावे लागतायत. सियाचं आत जायचं ऐकून आरवने मनातच कपाळावर हात मारून घेतला. हो हो सर, त्यांना बॉसला भेटायचं आहे तर भेटू द्या ना. कृती ही ओठांवर हसू ताणत साळसूदपणाचा आव आणत पुढे आली. तिला बघून तर आरव अजूनच चरफडला. मिस कृती, इतका पण जबडा ताणू नका की नंतर तसाच फाकून राहील. आणि तुम्हाला एवढीच हौस आली तर तुम्हीही तुमच्या बॉसला भेटून या जा. आरवने रागात कृतीकडे बघून दात आवळले. मी नाही म्हणजे माझं बॉसकडे काहीच काम नाही आहे. आरवच्या बोलण्यातला राग बघून कृती कडबडून मागे झाली, कारण ती आत गेल्यावर अग्नी तर चिडेलच, पण मोनालिसा तर तिला कच्चं फाडून टाकण्याचे चान्सेस जास्त होते. हिला जर ह्यांच्याकडे काही काम नाही आहे तर ह्यांच्या फ्लोअरला वाळवीसारखी का चिकटलीये ही? सियाने कृतीवरची बारीक नजर आरववर आणली. आरव, अरे तू मला एक मिनिट सोड बरं, मी लगेच त्यांना सांगून आले, मग आपण लगेच निघू. सियाचं मन अग्निला बघण्यासाठी अधीर झालेलं. आणि का होणार नाही ना, सकाळनंतर तो तिला दिसलाच नव्हता. माझ्या आई, तुला मी एक मिनिट जरी सोडलं ना तर पुढच्याच मिनिटाला माझी स्वर्गात इंद्रदेवांबरोबर मीटिंग फिक्स होईल. नाही ग नाही, इतक्यात नाही मरायचं मला. अजून तर माझं लग्न आणि हनीमूनही झाला नाही. निदान हनीमूनचं सुख तरी मिळू दे मला. घ्या, इथे कोणाचं काय आणि ह्या मुलाचं काय. ह्याला तर मरणापेक्षाही जास्त ह्याच्या हनीमूनचं पडलंय. खरंच ह्याचं कसं होणार हे तर त्या इंद्रदेवालाच माहीत.
पण एक मिनिट, ह्या बाईचं प्रेम आज का बरं इतकं उतू जातंय? जर मी हिला आत सोडलं तर भाई तर मला आडवा आणि उभा असा चार समांतर भागात चिरून टाकेल. आरवचा जीव आता कंठाशी आलेला. खरं सांगायचं तर त्याला खूपच रडू येत होतं, पण दोन मुलींसमोर रडायचं तरी कसं ना, इज्जतीचा कचरा नाही होणार का? सर, अहो ती इतकी बोलतीये तर जाऊ द्या ना तिला. तू जा, जाऊन भेटून ये. कृती ही परत तिचं तोंड उघडत सियाला बळच हसत प्रोत्साहन देते. तिला तर काहीही करून सियाला आत पाठवायचंच होतं. तुझ्या आईचा, आरव रागात कृतीला शिवी हसडणार की सियाचे मोठे झालेले डोळे बघून त्याने त्याचे शब्द पटकन सावरले. कृती मॅडम, तुमच्या आईचा नंबर द्या मला, मी त्यांना तुम्हाला घ्यायला बोलवतो. आरवने फिरवलेले शब्द बघून कृती बारीक डोळे करून त्याच्याकडे बघते. तिला त्याचे शब्द त्याच्या डोळ्यातल्या रागाबरोबर मॅच करताना दिसत नव्हते. पण सर, माझी आई काय येणार ना इथे? मी तर माझ्या स्कूटीने आलीये. कृतीच्या ह्या उत्तरावर तर आरवला कुठे डोकं आपटू असं झालं. अगं रंभे, आत्ता तू तुझं हे सडकं तोंड बंद करते की गळा दाबू तुझा? तू स्कूटीवर ये नाही तर रेड्यावर बसून ये, मला काय? आरवची तर आत्ता भयंकर चिडचिड होत होती. सर, तो हँग झालेला बघून कृतीने मुद्दाम त्याला परत डिवचलं. तसंही त्याला सियाची बाजू घेताना बघून तिचं डोकंच फिरायचं. तुझ्या आईला कामधंदे नाहीत ना, म्हणून ती येतेय इथे. आता तुझेही कामधंदे झाले असतील तर जा ना ग बाई, का जीव घेतेय या लेकराचा? आरवला तर सिया समोर असल्याने कृतीवर डाफरताही येईना, नाहीतर त्याने तर तिच्या झिंज्या उपसून हातात दिल्या असत्या. सर, पण मी काय केलं? मी तर हिला फक्त बॉसच्या केबिनमध्ये जायची परमिशन दिली. कृती ही आता मुद्दामून त्याच गोष्टीवर अडून बसली. आरव, अरे मी, सिया परत त्याला काही बोलायला जाणार. सिया, हे बघ, मला ना खूप म्हणजे खूप जोराचा प्रेशर आलाय, चल ना ग घरी जाऊ. आरवने पटकन त्याचं पोट पकडून कळवळण्याचं नाटक केलं. तशी सिया ही बावरली. सर, असा कसा प्रेशर आला तुम्हाला? अरे देवा, या एक रंभेने त्या पोराचं जीणं खरंच हराम करून टाकलेलं.
कसा आला म्हणजे? जसा तुला रोज सकाळी येतो तसाच मला आत्ता आला. आरवच्या या तडकाफडकी उत्तरावर सियाचे डोळे मोठेच झाले, पण कृतीला मात्र अगदी शिरशिरी आल्यासारखं झालं. सर, अहो काहीही काय बोलताय? आणि तसंही आपल्या कंपनीच्या प्रत्येक फ्लोअरवर कितीतरी वॉशरूम आहेत. तुम्ही कुठल्याही वॉशरूममध्ये जाऊन आरामात हलकं व्हा, तोपर्यंत हिचंही बॉसला भेटून होईल. कृती परत बॅटिंगला उभी राहिलेली बघून आरवचा मेंदू आता ठणकायला लागला. मिस कृती, तुम्ही एक काम करा, तुम्हीच त्यातलं एक वॉशरूम मला नीट क्लीन करून द्या, मग मी जाऊन तुम्ही म्हणालात तसं हलकच काय तर जडही होऊन येतो. चला. आरव दात ओठ खातच पुढे येत कृतीचा हात पकडणार, तोच कृती पटापट 10 पावलं मागे झाली. काय? नाही नाही सर, माझा ऑफिस टाइम संपलाय, माझी आई माझी वाट पाहत असेल, मला मला गेलं पाहिजे. कृतीने तर घाबरून तिथून धूमच ठोकली. तसा आत्ता कुठे जाऊन आरवने सुटकेचा श्वास घेतला. तो आता त्याचा मोर्चा सियाकडे वळवणार, त्याआधीच ही बयाही सुरू झाली. आरू, तू फक्त 2च मिनिट थांबशील का? मी लगेच लगेच यांना सांगून आले. सियाला अजूनही त्या मुद्द्याला पकडून बसलेलं बघून आरवला तर आत्ता स्वतःचं डोकं फोडूस झालं. म्हणजे इतकं सगळं करूनही हिची गाडी काही पुढे जाईना. देवा देवा, नक्की कुठल्या जन्माचा बदला घेतोस ते तरी सांग. सगळे नग तू माझ्याच आयुष्यात भरलेस का? तो भाई तसा आणि ही वेंदळी अशी. कुठे कुठे जाऊन जीव देऊ ते तरी सांग आता. आरवने मनात चरफडत स्वतःचे केस ओढले आणि आधी स्वतःला शांत केलं. सिया, अगं कसली अशील ग तू? म्हणजे इथे प्रेशरने माझा कुकर फुटायला आलाय तरी तुला त्याचं काहीच नाही. म्हणजे भाईच तुझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे ना? इथे मला मला इतका त्रास होतोय, माझा प्रेशर आता गळ्यातून बाहेर यायचा बाकी राहिलाय, तरी तू अशी वागतीये. नको ग, नको नको इतकी निष्ठुर होऊस, नाहीतर मी एक काम करतो, इथेच मोकळा होतो. तू जा भाईला भेटून ये, माझं काय ना. आरवने आता फायनली त्याचं ब्रह्मास्त्र काढत पोटाला हात लावून तो जास्तच कळवळू लागला. ते बघून सियाला अगदीच कसं तरीच झालं.
सॉरी सॉरी आरू, तुझा त्रास माझ्या लक्षातच आला नाही. तू तू चल, आपण आधी घरी जाऊ. सिया आरवला घेऊन वळताच इथे त्याने सुटकेचा श्वास घेत एक नजर अग्नेयच्या केबिनकडे पाहिलं आणि सियाच्या खांद्यावर हात ठेवत तिला तिथून घेऊन गेला. पाप, त्या लेकराचे इतके हाल झाले की त्याला खरंच आता प्रेशर यायचाच बाकी राहिलेला. सिया आणि आरव तर गेले, पण इकडे आतमध्ये मात्र अग्नेयने मोनालिसाला त्याच्या मांडीवर बसताच पाल झटकावी तसं ढकलून दिलं. तशी ती स्वर्गातून डायरेक्ट जमिनीवर आपटली आणि तिने तसंच मान वर करून अविश्वासानं अग्नेयकडे पाहिलं. How dare you to come close to me? अग्नेयने उठत त्याच्या अंगावरचं ब्लेझर काढत रागात मोनालिसाच्या बाजूला फेकलं. जणू आता तिचा स्पर्शही त्याला मान्य नव्हता, कारण तो आधीचा अग्नेय थोडी ना होता. आता तर तो फक्त त्याच्या सियाचा अग्नेय होता. Agni, what's wrong with you? तुम्ही विसरलात का मी कोण आहे? मी मोनालिसा आहे, तुमची मोनालिसा, जिच्यासोबत तुम्ही कितीतरी रात्री स्पेंड केल्या आहात, कितीतरी वेळा आपण खूप क्लोज येऊन समरूप झालो आहोत आणि आज तुम्ही मला ओळखही दाखवत नाही आहात. तुम्ही विसरलात का आपण एकमेकांवर किती प्रेम? मोनालिसा रागात उभा राहत बोलतच होती की होल्ड ऑन. त्याचा तो भेदक आवाज त्या भिंतींनाही हादरून गेला. तशी मोनालिसाचीही चांगलीच भंबेरी उडाली, कारण तिला कळून चुकलं तिने चुकीचा शब्द उच्चारला ते. पण आज ती त्यांच्या नात्याचा सोक्षमोक्ष लावणारच होती. What you said? Come again? Prem means love. मी कधी तुला प्रेमाची कमिटमेंट दिलेली मला तर आठवत नाही. And you also know that very well I am not love you. Agneya तिच्या डोळ्यात खोलवर त्याची ती तीक्ष्ण नजर रोखत अक्षरशः रागात गरजला. तशी मोनालिसा घाबरून दोन पावलं मागे झाली. पण मी तर तुमच्यावर प्रेम करते ना अग्नी, तेही अगदी वेड्यासारखं. मोनालिसा डोळ्यात पाणी आणून अग्नेयकडे पाहते. Then it's totally your fault. Agneya अजूनही त्याच्या म्हणण्यावर ठाम होता.
मग आपल्यात जे झालं ते, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्याच्या या कोरडेपणाच्या बोलण्यावर मोनालिसाचाही राग खदखदून आला. It just physical need आणि you also aware it. तू स्वतःहून मला अप्रोच केलं होतंस, मी तुझ्याकडे बघितलंही नव्हतं. तुला पहिल्या टाइमलाच आधीच मी क्लिअर केलेलं, स्टील तुला त्यात प्रॉब्लेम नव्हता. Am I right? अग्नेयच्या या सडेतोड उत्तरावर मोनालिसाच्या तोंडावर अशी काय चपराक बसली की ती काही क्षण सुन्नच झाली. I agree. मीच अप्रोच केलं तुम्हाला, but after that I fall in love with you. Please Agneya, let's make marriage. मोनालिसाच्या बोलण्यावर अग्नेयच्या डोळ्यात रक्तच उतरलं आणि त्याची हाताची मूठ आवळली जाऊन कपाळावरची शिरही तडतडू लागली. कारण त्याचं प्रेम तर एकच होतं, त्याची जाना, त्याची हक्काची वाईफ आणि आता त्याची लाईफ. मग आता बाकी कोणाला तो त्यांच्या मध्येच काय तर आसपासही भटकू देणार नव्हता. हुश. तर मग चला, फायनली सियाने आणि मोनालिसाने एकमेकींना पाहिलं तर नाही. आपल्या आरव बाबांनी आयुष्याची काशी लावून सियाला तर तिथून नेलं, पण काय वाटतं तुम्हाला, अग्नेय ह्या पूर्ण झालेल्या तामझामला सांभाळू शकेल का? की जेव्हा त्याच्या सियाला कळेल ती तुटून जाईल? यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून लाईक्सही द्या. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब.